या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
नुकतेच इगतपुरी तालुक्यातील सर्व तीर्थ टाकेद येथे आगळा वेगळा अखंड हरिनाम सप्ताह आणि दीपोत्सव कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सर्व तीर्थ टाकेद येथे गेल्या पन्नास वर्षापासून ही आगळी वेगळी परंपरा याही वर्षी तेथील वारकरी मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आली होती.
सर्वतीर्थ टाकेद येथील वारकरी संप्रदायातील वारकरी बांधवांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेल्या या आध्यात्मिक कार्यक्रमास सरपंच ताराबाई बांबले, उपसरपंच रामचंद्र परदेशी, सदस्य श्रीराम लहामटे यांसह इतरही सदस्यांच्या वतीने हजारो दिव्यांची रंगमय दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी समस्त ग्रामस्थांनी स्त्रीभ्रूण हत्या रोखणे, सर्वधर्म समभाव व गावातील घरांना मुलींच्या नावाच्या पाट्या लावण्याची शपथ घेण्यात आली. याचबरोबर गावातील प्रत्येक ग्रामस्थांनी किमान पाच वृक्षांची लागवड गावात करून त्यांच्या संवर्धनाची जबाबदारी देखील घेण्यात आली. या सप्ताहात वेगवेगळ्या संतांच्या कीर्तनासोबत ज्ञानेश्वरी पारायण पार पाडण्यात आले. या सप्ताहाची सांगता संपूर्ण टाकेद गावाला दिव्यांच्या माध्यमातून प्रदक्षिणा मारून मारुती मंदिरासमोर ग्रामस्थांनी फुगडी, भोवरा, जोहा, भारुडाचा आनंद लुटला. तर भव्य महाप्रसाद भंडाऱ्याने या सप्ताहाची सांगता करण्यात आली. यावेळी अन्नदाने करण्याचे भाग्य गावातील चेतन महाले, रिजवान शेख, विश्वंभर कदम, धर्मराज कदम, सुजित काळे, गणेश दुर्गुडे आदींना लाभले. SCN News साठी शहाबाज शेख.
कोणाला सांगू काय मी करू, काय मी करू. आला रे बागुल बुवा, आला रे बागुल बुवा, आला रे बागुल बुवा, आला रे बागुल बुवा. राधा राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा राधा. कोणी नाही एकटाच मार, कोणाचे मार, कोणाचे ग, कोणाचे ग.
गेली सात दिवसापासून अखंड हरिनाम सप्ताहाचं हा जो काही कार्यक्रम चालू आहे त्या कार्यक्रमासाठी आणि कालाच्या कीर्तनानंतर महाप्रसादाचं जो लाभ आमच्यासारख्या पामराला, माझ्या मित्रपरिवाराला या सप्ताह कमिटीनं मिळवून दिला, त्याबद्दल मी त्या सप्ताह कमिटीचं शतशः आभार आहे. थांबतो.
तीर्थ टाकेद बुद्रुक, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक या टाकेद गावामध्ये एकावन्न वर्षाचा अखंड हरिनाम सप्ताहाचा शेवटचा दिवस. या दिवसामध्ये आपले ग्रामस्थ मंडळी, सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायतचे सर्व सदस्य यांनी मेहनत घेऊन अगदी चांगल्या प्रकारे आपल्या नाशिक जिल्ह्यातच काय अख्ख्या महाराष्ट्रामध्ये असा सप्ताह नाही, प्रत्येकाने प्रत्येकाचे कामं अगदी वाटून घेतलेले होते. आणि या शेवटच्या भंडाऱ्याचे अन्नदाते आपले विश्वंभर कदम, चेतन महाले, धर्मराज कदम, गणेश दुर्गुडे, सुजित काळे यांनी मोठ्या रिजवान शेख यांनी मोठ्या श्रद्धेनं अन्नदान केलेलं आहे. तरी सर्व ग्रामस्थाच्या वतीनं मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो व आभार मानतो.
शेवटचा काल्याचा दिवस आणि त्या काल्याच्या दिवसामध्ये अतिशय सुंदर प्रकारे या ठिकाणी पूर्ण गावाने मोडा पाळला. सर्व दुकानदार, भाविक, व्यापारी मंडळीने या ठिकाणी बंद पाळून आज भव्य अशी नगर प्रदक्षिणा या ठिकाणी आपली गावातून घेण्यात आली. अतिशय सुंदर प्रकारे सर्व माया माऊली बहिणी आणि सर्वच भाविक या गावचे या ठिकाणी एकत्र येऊन अतिशय भव्य दिव्य अशी दिंडी या ठिकाणी त्यांनी काढली. आणि या भव्य दिव्य दिंडीच्या नंतर महाप्रसादाचा जो काला असतो आणि त्याची महापंगत आमच्याच गावातले सर्व हे तरुण गणेश दुर्गुडे, त्यानंतर धर्मरा धर्मराज कदम, विश्वंभर कदम, रिजवान शेख, सुजित काळे, चेतन महाले असे हे आमचे नवतरुण आणि यांनी मोठ्या हिरारीन अतिशय सुंदर अशी पंगत अतिशय सुंदर पूर्ण गावाला चुलबन आवातना देऊन या ठिकाणी पूर्ण गावातले सर्वच्या सर्व लोक, परिसरातूनही सर्व लोक या ठिकाणी आले आणि भव्य दिव्य अशी पंगत या ठिकाणी त्यांनी केली. त्यांनी या ठिकाणी जी पंगत दिली त्या पंगत दिल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीनं मी सर्व तीर्थ टाकेद ग्रामपंचायतीच्या वतीनं त्यांचे सर्वांचे आभार मानतो. आणि असाच हा श्री क्षेत्र सर्वतीर्थ टाकेदचा अखंड हरिनाम सप्ताह यापुढेही असाच भव्य आणि दिव्य स्वरूपाचा व्हावं अशी सर्वांना या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो.